झालं नाही. आपले कार्यकर्ते आहेत, चळवळीतले जुने सहकारी आहेत. काय चाललंय त्यांचं बघूया. एवढ्या लांबनं कसं काय ओळखलं म्हणलं? ओळखाय काय? आम्ही आपलं फिरायला लागलोय शेतकऱ्याच्या बांधावर. सगळ्यांच्या पर्यंत पोहोचायचं, सगळ्या मायमाऊलींचा आशीर्वाद घ्यायचा, सर्व जनतेचा आशीर्वाद घ्यायचा, आपल्या सर्व चळवळीतल्या जुन्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना भेटायचं.
इथून पर आम्हाला सरकारची मदत पोचली पाहिजे तुमच्या माध्यमातून.
सरकारची मदत पोहोचवण्यासाठी आपल्याला सहकार्य पण केलं पाहिजे ना. आपण कुठल्या पदावरती आहे?
ती गेलं बघा सगळं पावसान, सगळं गेलं पावसान, सगळं करपान सगळं सगळं लॉस झालं सगळं.
गेलं का? लागू काय? मग का उपटून का काढले?
काय आता लॉस झालं सगळं.
लॉस झालं का हो?
करपा, पाऊस पाऊस पाणी लागलं, जास्त झालं पाणी
करपा पडला, हम्म अच्छा,
सर्व चुकलं.
उचलू काय?
नाही
लावलं होतं कधी?
लावलं होतं.
बघा, आपले कार्यकर्ते आहेत या ठिकाणी, गाठीभेटी सुरू आहेत. आणि साहेब तुम्ही मला म्हणालात की टू व्हीलरवरून का फिरताय. आणखी एक उदाहरण बघा, आपल्या समाज बांधवाची या ठिकाणी व्यथा आणि वेदना मला समजता आली. झेंडू लावले होते फार मोठ्या आनंदानं आणि अभिमानानं, त्यातून हां त्यातून काहीतरी मिळेल असं, पण त्यांचा देखील नाईलाज झाला, पाऊस जास्त झाला, ओल्या दुष्काळाचा हा परिणाम आहे, बरोबर ना?
हम्म रोग आला व.
रोग पण पडला का?
हम्म.
कुठला रोग पडला?
कसला पडला म्हणे याला औषध तर लय फवार.
हां हां हां. आणि मग त्यांनी मला बोलवून सांगितलं की आम्हाला सरकारकडून काहीतरी मदत मिळाली पाहिजे, आणि सरकारकडून मदत मिळवून कोण देणार हा प्रश्न या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी उमेदवार हा शिकलेला असला पाहिजे. उमेदवाराला इथल्या शेतकऱ्याच्या, इथल्या कष्टकऱ्याच्या, इथल्या कामगारांच्या, शेतमजुरांच्या व्यथा आणि वेदना समजल्या पाहिजेत. त्या जर व्यथा आणि वेदनाच त्याला जर समजत नसतील तर तो सभागृहात काय मांडणार आहे? आणि आम्ही जिल्हा परिषदेच्या सभागृहात गेल्यानंतर पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, ऊसतोडणी मजुरांच्या, शेतमजुरांच्या प्रश्नावरतीच या ठिकाणी आवाज उठवणार आहोत. अगदी पिकाच्या देठापर्यंत पोहोचण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आपल्या कार्यकर्त्याशी या ठिकाणी बोलूयात. काय झालं होतं जरा सांगा सविस्तर.
लागण केली त्यांचं विस्तार आला होता ते, पण पावसानं हाताशी होत्याचं नव्हतं झालं.
हां हां.
काय राहील,
मग तुम्ही कोणाकडे काही तक्रार वगैरे केली मदतीसाठी?
काय तक्रार कुणाकडे करायची, कुणाकडे व्यथा मांडायची?
कोणाकडे व्यथा मांडू?
हां, असं
दुःख माझे सांगू कोणाला, व्यथा माझे सांगू कोणाला, ऐकून घ्यायला कोणाला वेळ नाही.
सांगू कुणा. ते टमाटो गेलं प्लॉट सगळा, खाल्ला झेंडू गेला सगळा.
अरे बापरे, टोमॅटो पण गेला, झेंडू पण गेला. किती नुकसान झाले साधारणपणे?
साधारण ते ह्या ह्या प्लॉटला जवळजवळ एक दीड लाख म्हणजे पदरचं गेलं ते मायनस.
आयुष्य दीड लाख रुपये गेले. आणि यातून मिळालं काय?
काय अजून मिळालं नाही मिळालं कोणाचं. फॉर्म भरून दिला, सगळे आले, पंचनामा केला, सरकारची काय मदत मिळावी किंवा ना मिळावी.
हं हं हं.
इथून पुढच्या काळात
पंचनामा करण्यासाठी कोण आले?
शेतकऱ्याने बी इथून पुढचं सरकारवर जीवन जगणं ही बंद करावं.
व तलाठी आले होते पंचनामा करायसाठी?
हो, तलाठी आले आले तलाठी, होय, कोतवाल तलाठी आले होते, पंचनामा करून गेले, फॉर्म भरून दिला त्यांनी,
हां. मग तुम्ही पुन्हा त्यांची भेट घेतली का? हं, हं, हं,
अर्ज वगैरे सह्या बिह्या करून दिल्या सगळ्या.
हं, हं.
काय मिळेल ते
मिळेल त्यावेळेस खरं दीड लाख रुपये साधारणपणे शेतकऱ्यानं खर्च केलेला आहे आणि कपाळावरती हात मारून घेण्याची वेळ आलेली आहे. कर्ज काढले सावकाराचं का बँकेचं?
कर्ज बँकेच
बँकेचं किती टक्क्यानं?
ती तेरा टक्के म्हणते ती.
तेरा टक्क्यानं कर्ज काढलेलं आहे. लोकप्रतिनिधी काय करतायत, सरकार काय करताय आणि त्याच्यासाठी शिकलेल्या माणसाची गरज आहे. जे मी म्हणतोय ना साहेब, तुम्हाला प्रश्न विचारला की का फिरताय, तर यासाठी मी फिरतोय. माझ्या भागातले प्रश्न काय आहेत, माझ्या भागातल्या व्यथा वेदना काय आहेत, माझ्या भागा भागातल्या शेतकऱ्यांचं जगणं काय आहे, ते माझ्या रक्तात उतरलं पाहिजे आणि यासाठी यांचे प्रश्न समजावून घेण्यासाठी मी फिरतोय. आपल्या दादानं मला पूर्वीची ओळख आहे आमची, त्यामुळे हात केला आणि सांगितलं खूप भयान परिस्थिती, अत्यंत वाईट वाटतंय मला या गोष्टीचं. टोमॅटो बघू कसं झालं? मिरच्या तर चांगल्या आहेत का?
मिरची आहे बरं, ती कवर केले जरा.
हे आहे का जरा बरे.
हं.
यायचं नाही
मिरच्या जरा चांगल्या आहेत. हां
अर्धा पांढरी ना
हां, पांढऱ्या. अन्नू बंडगर पाहुणा, टाळू बंडगर पाहुणा, नाना बंडगर पाहुणा आमचा.
पाळूला बहीण दिली असतात, पाळूला बहीण दिली
हं? हां हां, नाही, माझ्या माझे मावस भाऊ.
नाही भाऊ नानाला आरेवडी
हं, सख्खे मावस. हां, नाना.
नाना
हां
त्या काकीची बाई
हां हां.
आता काढावं तर काय तर
टोमॅटो किती मोठ्या प्रमाणावरती लागले आहेत बघा. एका एका झाडाला इतके टोमॅटो लागले आहेत. आणि हे झाड जे आहे ते ह्याला काठी लावली होती, ओझ्यानं ते वाकलं आणि ते पडलेलं आहे.
पडलेलं
टोमॅटो सगळा आडवा झालेला आहे, भुईसपाट झालेला आहे. त्याला काठी लावली होती ना.
लावले होते.
काय करायचं आता? हे हे उबदार होतंय का आता पुन्हा?
नाही, मुश्किल आहे. म्हणजे आलं तर त्याला म्हणावं असं येत नाही, मार्केटमध्ये चालायसारखं येत नाही,
मार्केटमध्ये दर मिळत नाही का?
दर मिळत नाही.
मग आता काय करणार ह्याचं?
आता काय चार आले गोरगरिबाला कुणाला तर देऊन टाकायचे आणि काढून टाकायचे. आता हातातोंडाशी आलेलं म्हणजे त्या गोरगरिबाला तर मुखात जाईल त्यांचा.
किती मोठं मन आहे बघा, किती उदारमतवाद आहे शेतकरी राजा, बळीराजा. त्याची भूमिका काय, त्याची मानसिकता काय बघा. टोमॅटो भुईसपाट झालेला आहे, टोमॅटो आडवा झालेला आहे. जवळपास दीड लाखाचं कर्ज काढून ही शेती केली तेरा टक्के व्याजानं. पण टोमॅटो माती मोल झालेला आहे. तरी देखील तो म्हणतोय बळीराजा, शेतकरी राजा, की कोणाच्या तरी मुखात जाऊ दे आणि हे मी आता तसेच देऊन टाकणार आहे. मग या शेतकऱ्याचं जर मन इतकं मोठं असेल तर त्याला देखील सरकारनं मोठ्या मनानं काहीतरी दिलं पाहिजे, मोठ्या मनानं त्याची कर्जमाफी केली पाहिजे, त्याच्या पाठीशी सरकारनं उभं राहिलं पाहिजे. पण आंधळं, मुक्का आणि भैरं सरकार यांचा टाहो कधी ऐकणार, यांची किंकाळी त्यांच्यापर्यंत कधी ऐकायला जाणार, हा प्रश्न आहे. आणि हे सगळे प्रश्न समजावून घेण्यासाठी ही धडपड सुरू आहे. ठीक आहे.